रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही छोले भटुऱ्यांची रेसिपी ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. चमचमीत छोल्यांची घट्टसर भाजी, त्याचबरोबर मैदा न वापरता अगदी गव्हाच्या पिठापासून टम्म फुगलेले भटुरे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. अगदी कोणीही सहज बनवू शकेल अशी ही छोले भटुऱ्यांची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं संगीताच कुकिंग कॉर्नरमध्ये. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर खूप संगीताज कुकिंग चॅनलला या सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथं भटुऱ्यांचं पीठ मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक कप भर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता घेतलेली कोणतीही जिन्नस एका वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेतली की कोणताही पदार्थ अगदी अचूक तयार होतो. तर मी इथं एक कप भर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढं पीठ आपण घेतलेलं आहे. आता शक्यतो हे भटुरे आहेत ते मैद्याच्या पिठापासून बनवले जातात, पण आपण हे पौष्टिक तयार करतोय त्याच्यामुळे अगदी गव्हाचं पीठ आपण इथं वापरलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं रवा घेतलेला आहे, जवळजवळ साठ ग्रॅम एवढा रवा इथं मी वापरलेला आहे. आता हा रवा आहे तो अगदी तुम्ही वाटीचं प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटी एवढा घेतला तरीही चालेल. मीडियम साईजचा रवा मी इथं घेतलेला आहे, अगदी तुम्ही कोणत्याही साईजचा इथं वापरू शकता. आता हा रवा घेतल्यानंतर आपण इथं घेणार आहोत बेकिंग सोडा. आता हा रव्यामुळे छान अशी कुरकुरीपणा येतो, मस्त असे क्रिस्पी वडे तयार होतात. तर त्याचबरोबर बेकिंग सोडा मी घातलेला आहे अर्धा छोटा चमचा. त्याचबरोबर मी इथं बेकिंग पावडर घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा. हे आपण घातलं की आपले हे भटुरे आहेत ते छान असे आतून एकदम सॉफ्ट आणि मस्त स्पॉन्जी तयार होतात. तर त्याचबरोबर मी इथं घेतलेलं आहे मीठ. आता मीठ आपल्याला इथं चवीप्रमाणे घालायचं आहे. मी एक छोटा चमचा एवढं मीठ इथं वापरलेलं आहे. आता त्याचबरोबर घेतलेले आहे एक छोटा चमचा साखर इथं घेतलेली आहे. फर्मेंटेशनचं काम साखर करते, त्याच्यामुळे ही साखर घालणं अगदी खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे चव पण खूप छान येते आणि मस्त टेस्टी भटुरे लागतात. आता भटुरे भिजवण्यासाठी आपण इथं दह्याचा वापर करणार आहोत. तर शक्यतो हे भटुरे आहेत ते दह्यामध्येच भिजवले जातात. तर मी इथं जवळजवळ ऐंशी ग्रॅम आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर जवळजवळ पाऊण वाटी एवढं दही, घट्टसर दही इथं वापरलेलं आहे. आता हे दही घातल्यानंतर हे पीठ आहे ते आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला ह्या दह्यामध्येच पीठ मस्त असं भिजवून घ्यायचं आहे आणि मस्त भिजलं की हे बघा असे हे ह्या पद्धतीनं पीठ अगदी मी भिजवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ घट्टसर तयार करणार आहोत. तर अर्धा कप एवढं मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं घालून हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथं पीठ आपल्याला अजिबात पातळ करायचं नाहीये किंवा जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो तेवढं पण आपल्याला पातळ करायचं नाहीये. अगदी थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर गोळा आपण तयार केलेला आहे.
हे पीठ.
भिजवण्यासाठी मला इथं जवळजवळ अर्धा कप एवढं पाणी लागलं होतं, कारण जे घेतलेलं दही होतं ते अगदी बऱ्यापैकी घट्टसर होतं. तुम्हाला कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त पाणी लागू शकतं किंवा ह्याच्यापेक्षा कमीही लागू शकतं. तर हे व्यवस्थित अगदी घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर आपण ह्याच्यावरती अगदी पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. म्हणजे व्यवस्थित पीठ भिजलं गेलं की छान असे अगदी सॉफ्ट भटुरे आपले तयार होतील.
तर दुसरीकडे आपण इथं अगदी छोले बनवण्यासाठी मी इथं छोले घेतलेले आहेत. आता हे छोले आहेत ते जवळजवळ दोनशे ग्रॅम एवढं मी इथं वापरलेले आहेत.
आता या छोल्यांना
छोल्यांना काबुरी चणे पण म्हणतात. तर हे काबुरी चणे आहेत म्हणजे छोले आहेत ते अगदी रात्रभर मी भिजत ठेवले होते. जरी तुम्ही कोमट पाण्यामध्ये हे छोले भिजत ठेवले तरी अगदी तुम्हाला पाच ते सहा तास अगदी हे चणे भिजण्यासाठी लागतात. तर हे व्यवस्थित भिजल्यानंतरच आपल्याला ह्याची भाजी तयार करायला घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असे शिजले जातात. तर मी सगळ्यात अगोदर इथं घेतलेले आहे लसूण आणि अद्रक घेतलेले आहे. तर अद्रक मी इथं एक इंच वापरलेला आहे ल आणि लसणीच्या जवळजवळ आठ ते नऊ पाकळ्या इथं मी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर काजू मी अगदी सहा ते सात वापरलेले आहेत. काजूमुळे ग्रेव्ही अगदी छान अशी घट्टसर तयार होते.
आता तुम्हाला
तुम्हाला भाजीला छान असा रंग हवा असेल, कलर हवा असेल तर ह्या पद्धतीने मिरची भिजत टाका आणि ही अशी मिरची भिजत टाकली की भाजीला मस्त असा रंग येतो. पावडरपेक्षा अगदी ह्या पद्धतीनं मिरची घातली तुम्ही मसाल्यामध्ये तर भाजी अगदी छान अशी लालसर तयार होते. तर मी इथं पावडर न वापरता अगदी एक ते दोन मिरच्या इथं अगदी काश्मीरी मिरच्या भिजत ठेवल्या होत्या आणि त्याच्यातल्या बिया काढून ह्या पद्धतीनं अगदी भिजवून घेतलेल्या आहेत. गरम पाण्यामध्ये तुम्ही ह्या भिजत ठेवल्या तरी अगदी पटकन अशा भिजल्या जातात. तर त्याचबरोबर मी इथं टोमॅटो घेतलेला आहे. मीडियम साईजचं एक टोमॅटो मी अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदे घेतलेले आहेत. कांदे दोन मीडियम साईजचे मी इथं अगदी उभ्या आकारामध्ये स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर काही खडे मसाले पण आपण इथं वापरणार आहोत. अगदी मोजकेच खडे मसाले आपण इथं घेतलेले आहेत.
आता या
खडे मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर आपण इथं अगदी एक पान एवढं तेजपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर धणे घेतलेले आहेत, जावित्री घेतलेली आहे थोडीशी, त्याच्यामुळे मस्त असा सुगंध येतो. त्याचबरोबर लवंग अगदी चार ते पाच वापरलेले आहेत. चक्रीफूल घेतलेलं आहे अर्ध, त्याच्यानंतर दालचिनी एक इंच घेतलेले आहे आणि वेलच्या अगदी दोन आपण इथं वापरलेले आहेत. अगदी कमी मसाल्यांमध्ये ही भाजी आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर अगदी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी बारीक स्लाइस करून म्हणजे पातळ स्लाइस करून आपल्याला ह्या कांद्याच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे हा कांदा भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजून तयार होतो. कांदा भाजताना अगदी छान असा गुलाबी रंग येईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. जास्त पण न भाजता अगदी आपण इथं थोडासा भाजला की ह्याच्यामध्ये अगदी गरम मसाले जे आपण घेतले होते ते आपण घालून घेऊया. अगदी वेगळे गरम मसाले भाजायची गरज नाही, अगदी ह्याच्याबरोबरच आपण हे मसाले आहेत ते छान असे भाजून घेणार आहोत.
कांद्याचा
अगदी हलकासा रंग बदलला आणि मसाल्यांचा वास यायला लागला की ह्याच मसाल्यांमध्ये आपण इतर जे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे अद्रक लसूण. अद्रक लसूण पण आपण ह्याच्यामध्ये छान असं परतून घेऊया. त्याचबरोबर मी इथं घेतलेले आहे काजू. काजू पण आपण ह्याच्यामध्येच परतून घेणार आहोत. त्याचबरोबर जे बारीक कट केलेलं टोमॅटो होतं ते पण आपण ह्याच्यामध्येच घालून घेऊया. अगदी हे मसाले आहेत ते छान असे आपण परतून घेऊया. अगदी हॉटेलमध्ये ह्याच पद्धतीत ही मसाला अगदी बनवला जातो. महिनाभर हा मसाला बनवून अगदी स्टोअर करून ठेवला जातो आणि जेव्हा पण गरज लागेल तेव्हा हा मसाला काढून अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या तयार केल्या जातात.
तर ह्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर मी कस्तुरी मेथी घातलेली आहे. आता कस्तुरी मेथीने खूप छान अशी चव येते आणि कोणतीही भाजी अगदी छान अशी सुगंधित तयार होते. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की टोमॅटो छान असे शिजलं जातं, पटकन हे विरघळतं आणि व्यवस्थित परतल्यामुळे हे मसाला आहे तो छान असा चविष्ट तयार होतो. तर म टोमॅटो अगदी परतायला जास्त वेळ लागत नाही. मीठ घातल्यानंतर अगदी काही वेळातच हे मट टोमॅटो आहे ते छान असं सॉफ्ट होतं. तर तुम्ही बघू शकता मसाला अगदी छान असा आपला परतलेला आहे. आता हा मसाला आहे तो थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी मिरची भिजत ठेवली होती ती घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मसाला अगदी छान असा हॉटेल स्टाईल तयार झालेला आहे. आता ही मिरची आपण जी भिजत ठेवली होती ती घालून घेऊया. तर भाजीला रंग हवा असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही मिरची भिजत ठेवा आणि ही मिरची आहे त्यांनी मस्त असा रंग येतो. अगदी पावडर यूज करण्यापेक्षा ह्या पद्धतीने मिरची आपण घातली तर छान अशी भाजीला कलर येतो. तर हा मसाला आपण आता बारीक करून घेऊया. पाणी न घालता हा मसाला अगदी छान असा बारीक होतो, कारण ह्याच्यामध्ये टोमॅटो आहे, पाण्याची क्वांटिटी असते, त्याच्यामुळे आपण हा मसाला न पाणी घालताच आपण बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा बारीक झालेला आहे. पाण्याचा अजिबात आपण इथं वापर केलेला नाही. पाणी न घालता हे मी बारीक करून घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर लागलंच तर थोडंसं पाणी घालून घट्टसर ह्याची बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. म्हणजे जे आपण छोले बनवणार आहोत ते छान अशी मिळून येतील आणि घट्टसर अशी भाजी तयार होईल. तर मसाला आपला तयार करून झालेला आहे. आता गॅसवरती मी इथं कुकर ठेवलेला आहे. कुकर हलकासा गरम झाला की ह्याच्यामध्ये अगदी दोन पळी तेल एवढं मी इथं घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तुम्ही इथं तेलाऐवजी बटरचा किंवा तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर हे हलकंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये अगदी मी कांदा लसूण मसाला तीन चमचे एवढा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जो साठवणीचा घरात मसाला असेल तो तुम्ही इथं अगदी तुमच्या आवडीप्रमाणे इथं ल तिखटाचं प्रमाण इथं कमी जास्त करून घ्या. तर हे व्यवस्थित असं आपण परतून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्येच अगदी दोन चिमूट एवढा हिंग मी इथं घेणार आहे. तेलाचं टेम्परेचर हे कमी असावं, म्हणजे जास्त जर तेल गरम असलं तर हे मसाले आहेत ते पटकन करपले जातील. हलकंसं तेल गरम झालं की हे मसाले म्हणजेच लाल तिखट आणि हिंग आपल्याला छान असं आपल्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. लाल तिखट हलकंसं परतून घेतलं की कोणत्याही भाजीला रंग आणि तिला चव अगदी छान येते. तर व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर जो आपण वाटण करून ठेवलं होतं ते आपण इथं परतायला घेऊया. तर हा मसाला आहे तो सेम आपण जसं हॉटेलमध्ये तयार करतात अगदी त्याच पद्धतीनं आपण तयार करतोय. तर ह्या पद्धतीनं एकदा वाटण तुम्ही नक्कीच तयार करा. हॉटेलमध्ये काय करतात, बरंच हे वाटण तयार करून ठेवतात, अगदी जास्त क्वांटिटीमध्ये तयार करतात आणि हवं असेल तेव्हा हे वाटण काढून अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं ह्याच्या भाज्या तयार करतात. तर ह्या पद्धतीनं आपण वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण पाच ते सहा मिनिटं झालं छान असं आपण परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामधून तेल निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपलं वाटण अगदी व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे. तर मगाशी मी हळद टाकायला विसरले होते, तर छोटा एक चमचा अगदी हळद टाकून हे परत एकदा मी थोड्या वेळासाठी हलवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये जे आपण छोले भिजवून ठेवले होते ते आपण घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वाटण अगदी आपलं छान असं परतलं गेलेलं आहे. वाटण तुम्ही चांगलं परतलं की भाजी अगदी मस्त अशी चविष्ट तयार होते.
तर आपण इथं छोले घातलेले आहेत. आता छोले घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे छोले आहेत ते छान असे ह्या मसाल्याबरोबर परतून घेऊया. आता इथे आपण सफेद छोले घेतलेले आहेत, म्हणजे काबुली चणे घेतलेले आहेत. तुम्ही अगदी इथे गावठी चण्यांचा वापर केला तरीही चालेल. तर आम्ही इथं अगदी ग्लासभर पाणी घेतलेलं आहे.
भांड्यामध्ये
मी वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये अगदी एक ग्लासभर पाणी घालून हे व्यवस्थित मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे पाण्याची क्वांटिटी आहे ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला भाजी लागणार आहे अगदी त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी इथं तुम्हाला जास्त ठेवायचं आहे. तर मी इथं मीठ अगदी थोडंसं घातलं होतं, त्याच्यामुळे परत एक अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. तुम्ही पण मिठाचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवून हे व्यवस्थित आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित भाजी हलवल्यानंतर इथं कुकरचं झाकण इथं लावून घ्यायचं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे तुम्ही शिट्ट्या करून घ्या, कारण प्रत्येक कुकरला अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं शिट्ट्या होतात. तर मी अगदी तीन ते चार शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि कुकर थंड होईपर्यंत आपण इथं आता भटुरे तयार करायला घेऊया. तर भटुऱ्यांचं पीठ अगदी छान असं भिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पण आलेली आहे, म्हणजेच भटुऱ्यांचं पीठ आहे ते मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तर ही बघा मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता हे पीठ आहे ते आपण आता थोडंसं मळून घेऊया. तर हलकंसं तेल लावून आपण हे पीठ अगदी थोड्या वेळासाठी मळून घेणार आहोत. जास्तीचं पण मळायचं नाही, अगदी थोडंसं मळलं की ह्याचे आपण आता उंडे तयार करायला घेऊया. अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे उंडे तयार करायला घ्या. तर भटुरे आहेत हे लांबट आकाराचे असतात बऱ्यापैकी, तर तुम्ही लांबट आकाराचे बनवायचे असतील तर लांबट आकाराचे बनवा. तर हे बघा ह्या पद्धतीनं मी गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याची साईज ठेवा. तर ह्या छोटेसे गोळे मी इथं तयार करून घेते अगोदर. तर एक बनवलेला आहे, आता दुसरा पण तुम्हाला बनवून दाखवते. अगदी ह्या पद्धतीनं सगळे गोळे आपल्याला इथं तयार करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे गोळे न बनवता अगदी थोडेसे गोळे मी इथं बनवलेले आहेत आणि ह्याचे आपण आता भटुरे तयार करायला घेऊया. तर ह्याच्यातला एका उंड्याचा मी भटुरा तयार करून तुम्हाला दाखवते. तर पातळ, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड नाही, अगदी मीडियम ह्याच्यामध्येच मी हे जे भटुरा आहे तो लाटून घेतलेला आहे. अगदी हे भटुरे आहे ते लांबट असतात, पण तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचा आकार ठेवू शकता. तर हे बघा छान असा आपला अगदी मस्त गोल असा आपण भटुरा तयार केलेला आहे. तर ह्या पद्धतीनंच आपल्याला दुसरे पण असेच लाटून घ्यायचे आहेत. तर हे रेसिपी आहे ती अगदी सोपी आहे, कमी वेळात आणि कमी साहित्यात म्हणलात तरी हरकत नाही, अगदी तयार होते. आणि घरच्या घरी तुम्ही हे छोले भटुऱ्यांची रेसिपी अगदी नक्कीच करून बघा, अतिशय सोपी आहे. स्टेप बाय स्टेप फॉलो केलं तर हे भटुरे chole bhature अगदी छान असे आपण हॉटेल स्टाईल घरीच तयार करू शकतो. तर ह्या पद्धतीनं अगदी मी हे भटुरे आहेत ते तयार केलेले आहेत. आता हे यांची साईज आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा ह्या पद्धतीनं अगदी जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही, अगदी ह्या पद्धतीनं मीडियम साईजचे मी अगदी गोल गरगरीत हे भटुरे लाटून तयार केलेले आहेत. आता हे आपण तळण्यासाठी घेऊया. तर कढईमध्ये अगदी थोडंसं मी इथं तेल घेतलेलं आहे. पसरट भांड्याची कढई घेते की ह्याच्यामध्ये तेलही जास्त लागत नाही आणि भटुरे पण छान असे तळले जातात.
तर एक भटुरा मी तेलामध्ये टाकलेला आहे. आता तेलाचं टेम्परेचर हे सुरुवातीलाच कडक ठेवायचं, म्हणजे भटुऱ्यांमध्ये तेल ॲब्झॉर्ब होत नाही, म्हणजे तेलकट भटुरे होत नाहीत. तर कडकडीत तेलामध्ये हे भटुरे आहेत ते छान असे थोड्या वेळासाठी आपण भाजून घेऊन उलटे पलटे करून मस्त गुलाबी रंग येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. तर उलटण्याच्या साह्याने असे दाबून हे भटुरे आहेत घेतले की छान असे फुगले जातात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा भटुरा आपला तयार झालेला आहे. आता हे भाजण्यासाठी सॉरी तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड मिनिटातच हे छान असे तळले जातात. तर तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही खूप छान आलेला आहे आणि मस्त भटुरा आपला कुरकुरीत असा तयार झालेला आहे. अगदी ह्याच पद्धतीनं इतर भटुरे पण आपण तयार करून घेणार आहोत. तो दुसरा पण मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी ह्याच पद्धतीनं तेलामध्ये टाकून अगदी चमच्याच्या साह्याने किंवा झाऱ्याच्या साह्याने असा दाबत न्यायचा, म्हणजे भटुरा अगदी छान असा फुगला जातो. भटुरा तेलामध्ये थोडासा प्रेस केला की फुगला जातो. जर तुम्ही तसाच तेलामध्ये टाकला तर तो व्यवस्थित फुगत नाही. तर हे बघा ह्याच पद्धतीनं आपण दुसरा पण भटुरा छान असा तयार केलेला आहे. तर हे असेच भटुरे आपण इतरही मस्त असे तळून काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही खूप छान आलेला आहे आणि एकसारखे आपले भटुरे आहेत ते मस्त असे तयार झालेले आहेत. अगदी जसे हॉटेलमध्ये मिळतात अगदी त्याच पद्धतीनं आपण भटुरे अगदी कुरकुरीत तयार केलेले आहेत.
दुसरीकडे आपला कुकरही छान असा थंड झालेला आहे. आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा करई आलेली आहे आणि आपली छोलेंची भाजी अगदी छान अशी तयार झालेली आहे. अगदी आपण इथे कश्मीरी मिरची वापरलेली आहे भिजवून, त्याच्यामुळे ह्याचा रंग अगदी मस्त अगदी अप्रतिम आलेला आहे. आणि ही छोलेंची भाजी एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, घट्टसर आणि मस्त टेस्टी भाजी तयार होते. तर हे मस्त असे शिजले पण गेलेले आहेत. आता आपण हे चेक करून बघूया. तर त्याच्यासाठी एक चमच्यामध्ये मी इथं छोले घेतलेले आहेत आणि छान असे हे शिजले गेलेले आहेत. अगदी तीन ते चार शिट्ट्यांमध्ये हे मस्त असे शिजले जातात. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्या तुम्ही काढायच्या आहे तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे हे कुकरच्या शिट्ट्या काढून घ्या. तर छोले शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, तरी मस्त आपले छोले तयार झालेले आहेत. अगदी ह्याच पद्धतीत तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त जबरदस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.